नमस्कार बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन. आपण प्रशिक्षण देतोय, गेली चार वर्ष झालं प्रशिक्षण देतोय. बागायतदारांचा खर्च हा निम्म्याहून नव्हे, जवळजवळ फक्त तीस टक्क्यात बागायतदारांची द्राक्षेती यायला लागली. आपलं टार्गेट होतं की विदिन वन लॅक, एक लाख रुपयेपर्यंत बागेची खरड छाटणी, मालाची छाटणी आणि मजुरी अशी एकत्र बसलं पाहिजे. त्यात खतं, औषधं सगळे आले. हे अशक्यप्राय वाटणारी गोष्ट आपणच सगळ्या बागायतदारांनी, मला जिथं मी जिथं जिथं बागायतदारांच्या भेटीला जातोय तिथे तिथं तुम्ही सांगितलेली गोष्ट आहे. ह्याचा अर्थ सरळ आहे की आपल्याला कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढता येतं. अगदी निर्यातक्षम द्राक्ष असतील, दुबई असेल, बेदाना असेल, लोकल मार्केट असेल, ह्या सगळ्यांसाठी आपण ज्या पद्धतीनं तलाट्यांना असतं, मास्तरांना असतं, शिक्षकांना असतं, कलेक्टर साहेबांना असतं, तहसीलदार साहेबांना असतं, कंपनीमध्ये काम करणाऱ्या लोकांना असतं, बँकेत असतं, मोजणी खात्यात असतं, इंजिनियरना असतं, डॉक्टरांना असतं, सगळ्यांना ज्या पद्धतीनं प्रशिक्षण असतं, फक्त एकच वर्ग आपला असा आहे की आपण अडाणीपणातून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा, माझी विनंती आहे आपल्याला की हे कुठेतरी बदलूया आणि प्रशिक्षण घेऊन द्राक्ष शेती अत्यंत कमी खर्चात दर्जेदार काढण्याचा प्रयत्न करूया. अत्यंत चांगला फायदा होतो. आपणच होऊया आपल्या शेताचं डॉक्टर. म्हणजे डावणी कधी येईल, चार्टप्रमाणे औषध मारायला पाहिजे अशातला भाग अजिबात नाही. तर कोणती औषधं कोणत्या दिवशी कशी मारायला पाहिजेत, संजीवक म्हणजे काय, सूक्ष्म घडनिर्मिती म्हणजे काय, मण्याची लांबी म्हणजे काय, मण्याची पक्वता म्हणजे काय, साखर कशामुळे येते, काडीची जाडी का महत्वाची आहे, लिग्निन म्हणजे काय, सन सोर्स अँड सिंक म्हणजे काय, पाण्याच्या मात्रा कधी कुठल्या कशा वेळेत कशा कशा द्यायच्या असतात, ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला शिकावं लागेल. मग तुम्ही सांगितलं म्हणून फवारलं, तुम्ही सांगितलं टॉनिक वापरलं लांबी नाही आली, तुम्ही सापू वापरलं शुगर नाही आली, ह्या सगळ्या शंका आणि कुशंका लांब जाण्यासाठी किडीच्या बाबतीत सुद्धा असंच आहे. म्हणजे त्या किडीचं टोटल लाईफ सायकल आपल्याला समजून घ्यावं लागेल. म्हणजे बऱ्याच वेळा बागायतदार म्हणतात की तुमच्या चार्टमध्ये थ्रिप्सला औषध कमी आहेत किंवा थ्रिप्सला औषध मारायला पाहिजे, लांबीचं औषध कमी आहे, लांबीचं औषध द्यायला पाहिजे. तर त्याचं लाईफ सायकल समजलं ना, म्हणजे जन्म आणि मृत्यू समजला की आपल्याला त्या किडींच्यावर काम करणं अत्यंत सोपं होतं. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण शिकण्याचा प्रयत्न करूया. माझी विनंती आहे की हे आपण सगळं ॲप यश ॲग्रो ॲपच्या माध्यमातून देतोय, देणारी आहे, पण प्रत्यक्ष प्रशिक्षण लाईव्ह घेतलं येत्या पाच आणि सहा एप्रिलला तासगावला जिजामाता मंगल कार्यालयात आपण प्रशिक्षण देण्यासाठी प्रयत्न करतोय नवीन दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठीचं. तेव्हा माझी विनंती आहे आपल्याला की स्वतःही या, इतरांनाही सांगण्याचा प्रयत्न करा आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपली चळवळ आहे त्या चळवळीचा एक भाग बना. धन्यवाद.